भारतात कृषी क्षेत्रात सुरू असलेल्या एका प्रयोगाची दखल मायक्रोसॉफ्ट कंपनीचे प्रमुख सत्या नाडेला यांनी घेतलेली आहे ए आय इन ॲग्रिकल्चर म्हणजेच शेतीत कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर असा हा प्रयोग आहे आणि हा प्रयोग बारामतीमध्ये सुरू आहेत मायक्रोसॉफ्ट जागतिक स्तरावरचं ऑक्सफर्ड विद्यापीठ त्याचबरोबर कृषी विज्ञान केंद्र आणि ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट हे मिळून हा प्रयोग राबवत आहेत आणि ह्या प्रयोगाचे प्रणेते आहेत प्रतापराव पवार सर सर आत्ता आपल्याबरोबर आहेत सर सत्यन आडेलांनी आज दखल घेतलेली आहे ए आय न ॲग्रिकल्चर जो बारामतीमध्ये सुरू आहे भारतातलाच नाही तर जगातला हा प्र पहिला प्रयोग आहे सत्य जी दखल घेतली त्याकडे आपण कसं पाहतो नाही माझ्या अतिशय महत्त्वाचं आहे कारण तुम्ही खूप चांगलं केलं असेल प्रश्न असा आहे की याचं रेग्युलेशन कोण देतं आहे आणि जेव्हा मायक्रोसॉफ्टचा टॉपचा माणूस हा बारावतीत माणसं पाठवून ती फिल्म घ्यायला लावतो आणि स्वतः पाहतो आणि मग तो त्याची खात्री पडते की किंवा हे फारच उत्कृष्ट काम झालेलं आहे आणि ते म्हणतात की माझ्या भाषणात ही क्लिप घाला हे हे आपली एकच क्लिप फक्त जम त्यांच्या पाऊण तासाच्या भाषणामध्ये आहे माझ्या दृष्टीने हे देशाच्या दृष्टीने शेतकरीच्या दृष्टीने बारावतीच्या दृष्टीने आणि आमचे जे काही सहयोग सहयोगी आहेत ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी असेल ब्रिगेड फाउंडेशन इन्क्लुडिंग मायक्रोसॉफ्टसद्धा सुद्धा यांच्याशी हा एक मोठा आनंदाचा दिवस आहे किंवा विजयाचा दिवस असं मी मानेन त्याच्यामुळं साहजिक यातनं ज्या ज्या लोकांनी अवरात्र काम केलेलं आहे शे याच्यामध्ये अनेक लोक शेक लोक इन्व्हॉल्व होतील त्यांचा उत्साह याच्यातनं द्विगिरीत होणार आहे आणि पुढच्या कामाला त्यातनं प्रेरणा मिळणार आहे हा प्रयोग आता यशस्वी होताना दिसतोय वर्षहून अधिक काळ झाला तुम्ही त्यात प्रत्यक्ष लक्ष देऊन तो राबवतायत भारतात हरित क्रांती झाली नंतर श्वेत क्रांती झाली मध्ये क्रांती झाली आता ही ए आय क्रांती असेल शेतीमधली होय म्हणजे मी एका वाक्यात सतत सांगतोय शेतकऱ्यांना किंवा लोकांना की शेतकरी तोच आहे जमीन तिचं आहे हवामान तिचं आहे फरक काय झाले ऊस तोच आहे फरक काय झाला की मी त्याच्यामध्ये नॉलेज इनपुट दिले म्हणजे ज्ञानाची भर घातलेली आहे त्यामुळं जसं आपण म मशीन शॉपमध्ये सी एन सी म्हणून एक प्रकार असतो पूर्वी लेथ असायचा तर स्किल ऑपरेटर लागायचं आता जे हे सी एन सी मशीन आहे ते सर्व गोष्टींची काळजी घेतं माझं हे एक प्रकारचं सी एन सी मशीन आहे की ज्याच्यामुळं स्किलफुल शेक शेतकरी नसताच चालेल आज ज्या इंटरव्ह्यू या लो ज्या लोकांनी एका म्हणजे एक स्त्री शेतकरी आणि पुरुष शेतकरीचं घेतलेलं आहे तो माणूस पासष्ट वर्षाचा आहे सातवी शिकलेला आहे आणि एक, एक वाला आहे आणि तो जेव्हा सांगतो की मला या ह्या गोष्टीचा फायदा राहिला मला अशा रोज सूचना येतात जसं मी इम्प्रुवमेंट करतो आणि त्याचं मला दृश्य स्पष्ट दिसतं आहे या मायक्रोसॉफ्टच्या टीमने हे पाहिलं की तुम्ही खूप केलं आहे पण ज्याच्याकरता केलं त्याला कळलं आहे का ज्याच्या कळलं त्याला ते उपयुक्त ठरले का त्याची खात्री पटली आहे का ती त्यांनी जेव्हा खात्री करून घेतली त्याच बाबरोबर हे खरंच सामान्य शेतकऱ्यांनी पोहोचलेलं आहे गरीबातला गरीब शेतकरी एक एकरवाल्याकडून पोहोचलेला आहे त्या त्यांना असं वाटलं की नाही हे झालं आणि आता ते त्यामध्ये भागीदार होते म्हणजे जसं मी म्हटलं की याच्यामध्ये ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीच्या प्रो प्राध्यापक डॉक्टर जावकर यांच्या माझ्या चर्चेतनं हे सुरुवात झाली तीन साडेतीन वर्षापूर्वी पण हे मायक्रोसॉफ्ट आणि ब्रिगेड आल्यामुळं तशी पूर्तता लवकर आणि अतिशय शास्त्रीय दृष्टिकोनातून सर्वांगीण पद्धतीने झाली त्याच्याशिवाय आम्ही आमच्या पद्धतीने काही वेगळे प्रयत्न केले जसं हवामान आहे आहे जे यांच्यामध्ये नाही आहे त्यामुळं जे जे गोष्टी शेतकऱ्याला मा पूरक किंवा मार्ग ठरतात त्या प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करून त्याचं उत्तर आणि त्याची क किंमत कु, कु, कशी कमी होईल ह्या आणि त्याचं उत्पन्न कसं वाढेल ह्या प्रत्येक बाबतीचा विचार करून आपण हे उभं केलेलं आहे आणि त्याच्यामुळे हे यश मिळालेलं आहे सर तुम्ही राबवतो असलेला हा प्रयोग गेम चेंजर ठरेल माइल्डस्टोन असेल आणि तुम्ही सुरुवातीला तर ऊस घेतला आहे मग इतर पिकं कधी असतील हा शंभर टक्के गेम चेंजर झालेला आहे कारण ऊस का घेतला तर महाराष्ट्रामध्ये ऊस हे एक महत्त्वाचं सर्वात महत्त्वाचं पीक आहे आज शेतकरी ऊस लावतो त्याला माहिती काहीतरी भाव मिळेल आहे पिक आणि तुम्ही लावल्यानंतर साखर कारखाना घेऊन जातो साखर तो पेमेंट करतो इतर बाबतीत घडत नाही आणि हे म महत्वाचं पीक असल्यामुळं आम्हीपर्यंत ऊस घेतलेला आहे ऊसाच्या बाबतीत लोकांची खात्री पडल्यानंतर इतर पिकांबद्दल ते इमिजिएटली ताबडतोब याला प्रतिसाद देतील सहकार्य देतील आम्हाला त्यांना समजावून सांगायची पाळी येणार नाही कन्व्हिन्स करू तर त्या दिशेने ऊस हे पर्यंत घेतला आहे त्याच्यानंतर आपण सगळी हो पिकं घेणार आहोत म्हणजे फळबागायचं असेल भाजीपाला असेल फुलं असेल या प्रत्येक गोष्टी आपण अभ्यास करणार आहोत आणि तो केळीवाला असो नंतर पेरूवाला असो द्राक्षवाला असो भाजीपालावाला असो या प्रत्येकाच्या बाबतीमध्ये कमीत कमी पेस कंट्रोल कमीत कमी पाण्याचा आणि खतांचा वापर आणि जास्तीत जास्त उत्पादन हे ध्येय असेल आणि पुन्हा मी पहिल्यापासून जसं सांगतो आहे की सामान्य शेतकऱ्याला हे परवडेल माझ्या दिशेने हे अत्यंत महत्त्वाचं आहे की याला फक्त उच्च शिक्षित शेतकरी पाहिजे याला भरपूर जमीन असलेली शेतकरी पाहिजे त्याच्याकडे पैसे पाहिजेत ही परिस्थितीत नाही आहे आणि हे सुद्धा या संशोधनाचं मोठं यश आहे असं मी म्हणतो म्हणून हा जर आपण गेम चेंजर म्हणतो की मा, मा आज रुपया आणि जर सांगायचं म्हटलं तर अगदी आम आम्ही जरी ऐंशी टक्के आणि शंभर टक्के उत्पादन वाढवलं असतं तर आम्ही चाळीस टक्के धरतो आहे चाळीस टक्के उत्पादन वाढण्यामुळे महाराष्ट्रामध्ये पंधरा हजार कोटी शेतकऱ्यांना जादा मिळतील आपली रिकवरी जी असते जसे साखर तयार होते ती आपली दहाच्या टक्क्याच्या आसपास आहे दहा साडेदहा टक्के आम्ही सोळा टक्के मिळवलेली आहे मी बारा टक्के धरतो दोन टक्के हे वाढली रिकव्हरी वाढली तर दोन हजार कोटी होतात जे साखर कारखान्याला मिळतील असे अनेक फायदे आणि अने महत्त्वाचे म्हणजे जमिनीचा सुधारतो कारण अनावश्यक खत टाकले जात नाहीत अनावश्यक पाणी दिलं जात नाही आणि त्यामुळं आपण जसं का कार्ब म्हणतो कार्बन म्हणतो याच्यामधला तो वाढतो आणि पहिल्यापेक्षा जमीचा पोत सुधारतो हे कुठल्याच बाबतीमध्ये होत नाही म्हणजे ह्याच्यामध्ये जसं आम्ही आपलं बारामती आम्ही म्हणू किंवा गावातलं कोणतं बहुदुधी नाकूट शिंगी तर तशी ही गाय आम्ही तयार केलेली आहे आणि ह्याच्यामध्ये शंभर टक्केपर्यंत यशस्वीवर तसं मी म्हणू शकतो Uh, सर यातला सर्वात मोठ महत्वाचा घटक आहे शेतकरी शेतकऱ्यांचा सहभाग यात कसा जास्त वाढायला हवा आणि सरकारचा किंवा शासनाचा देखील यात कसा सहभाग वाढायला हवा याच्याकरता आपण काय केलं एक हजार शेतकरी निवडून त्यांना प्रशिक्षण दिलं त्यांना सगळं समजावून सांगितलं त्यांच्या दारात आपण हे सगळी वेधशाळा उभी करतो गमतीदार त्याच्यामध्ये सेन्सर्स आहेत कम्युनिकेटर सगळं आहे हे त्याला समजावून सांगून त्याला पटलेलं कळलेलं हे आपण खात्री करून घेतली आणि असे दहा हजार शेतकऱ्यांचं आपण पाईपलाईनमध्ये ठेवलेलं आहे की ज्यांना आपण हे ट्रेनिंग देऊ आणि मग शुगर फॅक्टरीज आपण घेतलेल्या आहेत की त्यांचा अॅग्रिकल्चर शेतकी शेतकरी हे ऑफिसर हाच तो कंट्रोलही करेल आणि दाखवेल लोकांनंतर शुगर फॅक्टरीज वापरायला लागतील त्यामुळं ह्याचा प्रचार शेतकरी शिकतो शेतकरी हुशार आहे त्याला सा शिकायला वे वेळ लागत नाही आमची जी उदाहरणं आहेत तो सातवी झालेला किंवा इं, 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 इंग्लिश न येणारा माणूस आहे त्यामुळं कुठलाही शेतकरी जसं तुम्ही मोबाईल वापरता तर मोबाईलमध्ये काय कळत नाही पण फोन करायचं कळतं मेसेज पाठवायचं कळतं व्हॉट्सअप करायचं कळतं तसं हे सोपं आहे त्यामुळं सरकारने लक्ष घातलं आणि जर गावागावात आम्हाला एक वेधशाळा करून दिली तर शेकडो शेतकऱ्यांना लवकर फायदा होईल आता आपले शेती मंत्री बारामतीला उद्घाटन करता येतात पंधरा तारखेला त्यांना अजित पवार पण त्यांना पण आम्ही बोललो कारण ते फायना फायनान्शियल मुख्य आहेत तर सरकारने या कारणाकर का पैसे खर्च केले तर आणि आमची मदत घेतली तर याचा प्रचार समजा महाराष्ट्र प्रत्येक खेड्यामध्ये लवकर होईल आणि त्याचा फायदा सरकारला शेतकऱ्यांना सगळ्यांना मिळू शकेल हे अतिशय दृश्य आणि निश्चित होणारं गोष्ट आहे प्रिसिजन फार्मिंग ज्याला काटेकोर शेती म्हणता येईल त्याच्या दृष्टीने हे पहिलं पाऊल असेल शेतकऱ्यांना अतिशय प्रिसीजन फार्मिंगच आहे हे काटेकोरपणाने मी जे म्हणत आहात त्याच्यामध्ये वाया काही आहेत नाही ना आणि वेळचे वेळ जात आता आणखी एक उदाहरण मी सांगेन की आमच्या या शास्त्रामध्ये आम्ही जे काही अनेक इतर गोष्टी केल्या आहेत तर ते आम्हाला एकदा की आमच्याच्या शेतामध्ये पोटॅश कमी पडतं आहे त्यामुळे पीक मार खाईल तर त्याला सांगितलं की खत नको टाकू तो फक्त पोटॅश टाक त्याचं पीक जोरात आलं किंवा काही धोके त्यांना सांगितलं की हे अशी जी काळजी करण्यात तर असं असं होईल पीक वाचवतेच तर हे जे फायदे आहेत ह्या प्रत्येक गोष्टी ज्याच्यामुळे शेतकऱ्याच्या शेतावरती उत्पादनावर परिणाम होतो किंवा खर्चावरती परिणाम होतो ती प्रत्येक बाब त्याला मार्गदर्शन मिळणार आहे त्याला वॉर्निंग मिळणार आहे आणि त्यांनी फक्त ते सांगितलं ऐकायचं आहे आता शेतकरी त्याला फायदा त्याचा म्हणजे तो ऐकतो असे हे आता आपण दीडशे शेतकरी केले आहेत ते सगळे ऐकतात त्यामुळं आणि मी नेहमीच एक उदाहरण देतो की आपल्या अग्रोन वर्तमानपत्रामध्ये रोज यशस्वी गाथा आपण लोक छापतो त्या लोकांना शेकडून हजार फोन जातात याचा अर्थ मला असे असे वाटते की लोकांना शिकायचं आहे मग त्यांना मी हे साधन दिलेलं आहे अरे बाबा शिकण तुझा हा फायदा होईल आणि जे तुम्हाला परेल तर आपल्या आग्रहांमुळे जे काही वातावरण निर्मिती झालेलं आहे की आपण स लाखो शेतकऱ्यांकडे पोचू शकतो आपलं साम टी व्ही आहे आपलं सकाळ आहे आणि बारामती अगदी असताना लाखो लोक येऊन तिथं बघतात ह्या सगळ्यांची नोंद समाज घे शंभर टक्के घेईल आमचं असं म्हणणं की हे आम्हाला महाराष्ट्रावरच नाही ठेवायचं हे सम देशभर द्यायचं कर्नाटक असो तुमचं आंध्र प्रदेश असो गुजरात असो यू पी असो मध्य प्रदेश असो सगळीकडे आपण हे ज्ञान देणार आहोत की ज्याचा या देशातल्या प्रत्येक शेतकऱ्याचा फायदा व्हावा कारण ही सामाजिक व्यवस्था शरद पवारांनी उभी केलेली आहे पण ती आंतरराष्ट्रीय दर्जाची असल्यामुळे हे लोक इथे आकर्षित झाले आणि म्हणून हे संशोधन होऊ शकलेलं आहे धन्यवाद सर देशात पहिली हरित क्रांती झाली त्यानंतर श्वेत क्रांती झाली आणि आता शेतीतली तिसरी क्रांती म्हणजेच ए आय क्रांती होऊ घातली आहे आणि त्याची पहिली पावलं यशस्वीरित्यानं पडताना दिसत आहेत कॅमेरामन सुमित भोसले सर नितीन पाटणकर साम टी न्यूज पुणे